नमस्कार, जय संघर्ष. आपण दिनांक 17 सप्टेंबर रोजी रस्ता नंबर 40 हवे राष्ट्रीय महामार्ग 40 आपण व्हिडिओ प्रसारित केला होता घाटनांद्रा घाटाचा. ढगफुटीमुळे जे घाटनांद्रा घाट तहस नस झाला होता, तरी आपण बांधकाम विभागाला फोन करून सांगितलं होतं की साहेब, हा रस्ता फुटलेला आहे. तरी साहेबांनी सांगितलं बघतो. तरी पण आपण जेव्हा Desh Ka Driver YouTube चॅनलला आपण जेव्हा व्हिडिओ प्रसारित केला आणि फोटो व्हायरल केले आणि आपले पत्रकार जे बांधव आहेत त्यांनी त्या बातमीची दखल घेतली आणि त्या बातम्या पेपरमध्ये आल्या. त्या पेपरांचं नाव होतं दैनिक पोलीस न्यूज, दैनिक पुढारी आणि महाभूमी, जनप्रभात अशा पाच सहा पेपरांनी व महाराष्ट्र टाईम व दैनिक सारथी अशा पेपरांनी आपल्या बातमीची दखल घेतली व त्या बातम्या लावल्या. त्या बातमीमुळे परिणाम असा झाला की फर्दापूर बांधकाम विभागाला त्या घाटाचा दुरुस्त करण्यासाठी भाग पाडावं लागलं आणि कालपासून त्या घाटनांद्रा घाटाची दुरुस्ती करण्याला सुरुवात झाली आहे. तरी मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीमुळे तुम्ही सर्वांनी इथे साथ दिली संघर्ष ग्रुपला, पत्रकार बांधवांना, म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येऊन हे काम सुरुवात झाली. मी तरी सर्वांचं जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेतर्फे खूप खूप आभार मानतो. येणाऱ्या काळात सुद्धा आपण असे साथ देत राहा आणि सन्माननीय बांधकाम विभागाला विनंती आहे की आपण काम आज जरी थातुरमातूर किंवा तोंडाला पाणी पुसण्यासारखं काम करत असाल तरी भविष्यात येतच काम चांगल्या प्रकारे करा. धन्यवाद.